गेवराई बाजार येथे खंडोबा मंदिरामध्ये चंपाषष्ठी निमित्त खंडोबा रायाचा अभिषेक करण्यात आला. तसेच खंडोबाची तळी उचलण्याचा कार्यक्रम सुद्धा देखील येथे झाला. बोल बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव, चिंतामण मोर्याचा अवधू यळकोट यळकोट जय मल्हार अशी तळी उचलली जाते. यावेळेस खंडोबाचे वाक्य म्हणत आसाराम सोरमारे, भाऊसाहेब सोरमारे, बारीकराव जोशी, सांडू जोशी तसेच सोरमारे परिवार, जोशी परिवार, वीर परिवार या कार्यक्रमाला गेवराई बाजारातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच तसेच नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. तळी भंडार उचलण्याचा कार्यक्रम झाल्याबरोबर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस गेवराई बाजारचे पंचक्रोशीतील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
गेवराई बाजार येथील वाघे मंडळ अर्जुन कान्हेरे व त्यांचे सहकारी कृष्णा भोळ, आपण दरवेळेस गेवराई बाजार येथे चंपाषष्ठीनिमित्त समजा येथे वाघेमुळीचा कार्यक्रम करतात, या बाबतीत आपल्या प्रतिक्रिया कुठे कुठे समजा आपण सादर करतात?
त्यामुळे म्हणजे दरवर्षी आम्ही चंपाषष्ठीला सातारा, पालपेंबर ह्या गावी जातो. पण आता आमच्या गावामध्येच खंडोबाचं मंदिर झाल्यामुळं आम्ही सगळे गावकरी मिळून इथंच कार्यक्रम करतो आता हे चंपाषष्ठी.
गेवराई बाजार येथे चंपाषष्ठी आपण गुरु सगळ्याच्या सहवतीने आपण साजरी केलेली, या चंपाषष्ठवतीचे आपले कार्य काय?
या ठिकाणी आज साजरा होणारा प्रतिवार्षिक चंपाषष्ठीचा उत्सव आणि या निमित्तानं समस्त गावकऱ्यांच्या उपस्थित असलेला हा उत्सव आपण प्रतिवार्षिक साजरा करतो. मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे हा रुद्राचा अवतार या ठिकाणी सांगितलेला आहे. रुद्र म्हणजे महादेव आणि महादेवाच्या अवताराचं या ठिकाणी काय आहे हे रूपाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या रूपाचं या ठिकाणी आपण दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात गावकऱ्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे खंडोबा असणारं दैवत ज्यांचं त्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी उत्सव आपण प्रतिवार्षिक साजरा केला आहे. मोठ्या आनंदाने या ठिकाणी हे पर्व आज साजरं झालेलं आहे आणि समस्त या ठिकाणी खंडोबाचा आशीर्वाद समस्त समाजावरती आणि समस्त या ठिकाणी आपल्या धर्मावरती राहो, सर्वांना सुखसमाधान या ठिकाणी लाभो, आयु आरोग्य लाभो, हीच या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांत या ठिकाणी देवाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आणि येळकोट येळकोट.